शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे आणि सर्व शेतकरी बांधवांना पावसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा विषय आहे लाजाळू वनस्पतीबद्दल माहिती. लाजाळू वनस्पतीला टच केल्यानंतर लाजते. लाजते म्हणजे काय, तर त्याला स्पर्श केल्यानंतर त्याचे पाने आपोआप मिटतात. ते पण आपण प्रत्यक्षात करून बघूया, पण त्याचे आरोग्यविषयी असणारे फायदे पहिल्यांदा जाणून घेऊया. लाजाळूच्या पानामध्ये मधुमेह विरोधी गुणधर्म आढळतात, ज्यामुळे शरीरातील रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी होते. दिवसातून दोन ते तीन वेळा याच्या पानाचे सेवन केल्याने मधुमेहांना खूप फायदा होतो. अंगावर जखमा झाल्या असतील किंवा काही कारणाने पुरळ उठले असेल तर लाजाळूच्या पानाची पेस्ट बनवून दुखापतीवर लावल्यास ती बरी होते. तणाव कमी करण्यासाठी देखील लाजाळू फायदेशीर मानले जाते. या यासोबत मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यासाठीही लाजाळू फायदेशीर आहे. त्यामुळे नैराश्य आणि तणाव दूर करण्यासाठी लाजाळूच्या पानाचा वापर केला जाऊ शकतो. यात अँटीबॅक्टेरियल आणि आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत, जे श्वसनाशी संबंधित आजार बरे करण्यास मदत करतात. आता आपण पाहूया त्याला स्पर्श केल्यानंतर कसे आपोआप लाजाळू वनस्पतीचे पाने मिटतात, ते आपण प्रत्यक्षात करून पाहूया. हे बघा, आणि ही पाने मिटलेली लाजाळू वनस्पतीची पाने मिटलेली चार ते पाच मिनिटांमध्ये पुन्हा आहे आहे तशीच होतात. हे बघा, स्पर्श केल्यानंतर लगेच लाजतात. हे प्रत्यक्षात बघतोय आपण. तर शेतकरी बांधवांनो, ही आहे लाजाळू वनस्पती. माहिती आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.